सेलिब्रिटी म्हणता येईल असं पुरुष नाटक आहे.
तेव्हा बघितलेले मी माझे मित्र आणि आता बघितलेले मित्र यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
नाटकाची किंवा अभिनयाची तालीम रोज का नाही, हा एक प्रश्न पडतो.
तेच ते म्हणजे तर आम्ही खरं तर टायटल मध्येच सांगून दिले की ना- या नाटकात काय होणार आहे.
पहिलं वाक्य तुमच्या कानावर पडणार आहे आणि त्या, त्या वाक्याला तुम्ही जे खळखळून हसणार आहे ते हे वाक्य.
हां, चांगला प्रश्न आहे हा ॲक्च्युली की.
तर हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला या नाटकातून काय मिळणार आहे तर हे मिळणार आहे. हाय, नमस्कार मित्रांनो, एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता माहितच आहे, आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालीम या ठिकाणी जातोय, त्यांची तालीम बघतोय, त्यांचा तो सगळा प्रोसेस आपण बघतोय, त्यांचं नाटक काय आहे ते जाणून घेतोय, कलाकारांबद्दल जाणून घेतोय. तर हे सगळं आजही आपण करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ आणि बाकीचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या तुम्ही ते प्रत्येकापर्यंत पोहोचवाल. कारण की मुळात हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा आहे की हे नाटक, त्या नाटकातले कलाकार प्रत्येकापर्यंत पोहोचतील, प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचतील आणि जे लेखकाला, जे दिग्दर्शकाला सांगायचं आहे, जे कलाकारांना सांगायचं आहे ते प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचेल. तर मग चला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज आहे नवीन दिवस, आपण जाणार आहोत एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. नाटक आहे Live in relationship, दिग्दर्शिका आहेत प्रियंका गंगावणे. बघूया काय सांगायचं आहे त्यांना या नाटकातून, कारण की आजपर्यंत या विषयावर खूप जणांनी काही काही बोललेलं आहे, आपले विचार मांडलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने हा विषय मांडलेला आहे, आपला समोर आणलेला आहे. तर बघूया ह्या सगळ्या कलाकारांना काय सांगायचं आहे, काय दाखवायचं आहे, कशा पद्धतीने आपलं मनोरंजन करणार आहेत हे. तर मग चला जाऊया Live in relationship या नाटकाच्या तालीमच्या ठिकाणी.
तर रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करतो, नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा आमच्या नाटकाला सुरुवात करतो. तर हे आमच्या नाटकाचं नैपथ्य कमघर वाटत नसलं तरी आहे. आ, तेच. अरे तुम्ही सेंट फ्रान्सिस लॉन्स मध्ये शिकला म्हणजे मराठी भाषा का वाऱ्यावर उडवणार तुम्ही? हे उठरे, उठरे.
आणि इतकं काय तू चिडतेस? तू काय माझी बायको आहे का?
घे ना करून मला बायको.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब. लग्न करतात?
अजिबात नाही.
शिट. तर मंडळी, हे असे आमच्या नाटकाचे लीड्स समीर आणि ऋतू. आत्ताच्या डायलॉग बाजीवरून तुम्हाला कळलंच असेल की ह्यांचं अजून वाजलेलं नाही. नाही म्हणजे असं वाजलं नाही, ते तसं वाजलं. कसं ते वाजलं? हे असं वाजलेलं नाहीये.
एंजल प्रिया.
तुला ना दोन हार्ट्स आलेत सम्या. कोण आहे ही एंजल प्रिया?
सकाळी पण मेसेज आलते तिचे. सांगू का तुला? सांगू? नाही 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 काय काय वाव काय याच्यामध्ये? अरे तुम्हाला वाव काय तुझ्यातली स्त्री जागी कर, त्याचा तिथं उघडं कर, नाक कापल नाक.
देखो, शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं, शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं, तू कहे तो जाने मन तेरे लिए दुनिया छोड़ दूं.
आ गए.
ये चल ये चल ये चल ये चल ये चल बाबा ये चल.
तुमको इधर से निकलने का है ना?
नाही, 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 नाही.
अरे पप्पा के तो फ्लैट से इधर.
हो का?
हाँ.
नाही पण ते नाही.
वो भी नहीं. अरे पप्पा का घर भी इधर ही है.
अरे यार ते पण नाही.
नहीं तो हाँ, तो फिर ओयो.
यार हा असा का रडतोय?
रडत नाही, थंडी वाजते त्याला.
आता कसं?
मतलब
अरे बाबा, त्यांच्याकडे एंजल फ्री आहे ना, तुमको सिर्फ डेविल वुल्फ बनना है.
आओ,
हा.
डेविल वुल्फ, डेविल वुल्फ नहीं जमता अपने को,
हाँ, डेविल वुल्फ.
काय?
नहीं जमता. पहले बोल दे, नहीं, नहीं, मेरे को नहीं जमेगा.
अरे पण आता हो बोलत होतास ना. अरे यार असं नको करू भाई, मी तुझ्या हातात
भाई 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 म्हणजे पु ल देशपांडे.
हा
कौन पुलिस दुश्मन?
मेला तू आता.
अरे मेला पिक्चर नाही देखा. अरे महाराष्ट्रामध्ये राहून पु ल देशपांडे माहित नाहीत? लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून घ्यायला लाज नहीं बनाना है.
क्या अरे तो फिक्र नॉट. तो कहानी में अब एक विलन आ चुका है. मेरे को बताओ तुम्हारा वो हीरो कहाँ है?
हीरो, अय्यो हीरो आता आदर करतो हीरो.
हाँ,
कितना मिलता है वैसे वो फोटोग्राफी का?
वो क्या है समीर मियां, लेखक से तो ज्यादा ही मिलते. तुम क्या करते?
हम sales manager.
Sales manager, क्या बात है, वाह. वही ना वो जो दस रुपए में तीन अगरबत्ती फ्री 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 वाला. समीर मियां, ओ समीर मियां, मैंने जरा बेडरूम देख के आता.
सलाम. हाँ? चलो.
तू गे है क्या?
Wow, you're gay. It does contradict your thoughts, S D.
वंटास, एक से एक बॉडी वाले दोस्त है अपने, मजा आएगा तेरे को.
आता आपण अंधारातले तारे ह्या आपल्या सदराला सुरुवात करणार आहोत. आपल्या ह्या सदराखाली आपण ह्या नाटकातील कलाकारांशी बोलणार आहोत, त्यांच्या अनुभवाबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांच्या ह्या सगळ्या अभिनयाच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. ह्या राज्य नाटकाच्या नाटकातील कलाकार प्रतिभेने, अनुभवाने व्यावसायिक नटांपेक्षा किंवा प्रस्थापित नटांपेक्षा कुठेही कमी नाही आहेत, पण तरीही ते अंधारात आहेत. तर त्यांना आपण प्रकाशात आणण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांची आणि तुमची ओळख होईल. तर आपण ती ओळख करून घेणार आहोत. तर मग चला, अंधारातले तारे या आपल्या सदराला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत ऋषिकेश रत्नपारखी. यांची ओळख म्हणजे ह्या नाटकाचे दिग्द एक्स दिग्दर्शक म्हणता येईल.
हा, म्हणता येईल तसं.
आणि तसं आत्ता ह्या नाटकाशी जोडलेले नाहीयेत, पण मूळ ह्या नाटकाचा ह्यांच्याकडून आलेला असेल आहे, जो दिग्दर्शनाचा आहे तो म्हणता येईल. आणि शिवाय आता सेलिब्रिटी म्हणता येईल असं पुरुष नाटक आहे ज्याच्यामध्ये शरद पोंक्षेजी आहेत.
हा, शरद पोंक्षे.
शरद पोंक्षेजी आहेत त्या नाटकामध्ये हे सहदिग्दर्शक आहेत आणि शिवाय एक पात्र सुद्धा करतायत.
हा, पात्र करतोय आणि प्रॉपर्टीज पण करतोय.
तर असे आपल्या बरोबर आहेत ऋषिकेश. तर ऋषिकेश, काय सांगाल ह्या अभिनय क्षेत्राबद्दल किंवा काय सांगाल की नवीन कलाकारांना की काय करता येईल?
अ, एक तर मुळात नाटक जे आहे हे थोडं साधनेचं काम आहे, अभिनय हे साधनेचं काम आहे. तर अ, तुम्ही जितका जास्त सराव, जितका जास्त अभ्यास तुम्ही कराल त्या याच्यामध्ये, अ, या क्षेत्रामध्ये, तितके तुम्ही डेव्हलप होत जाल थोडेसे.
हा,
अ, जसे आपण दगडावर घाव घातले तर तसं एक मूर्ती तयार होत जाते, तसं अभिनय क्षेत्रात जेवढी तुम्ही तालीम तालीम करत राहाल, जेवढं तुम्ही अभिनयावर थोडं काम करत राहाल, तसे तसे तुम्ही निखरत राहाल असं मला वाटतं.
मुळामध्ये म्हणजे आता यांनी पण तेच सांगितलंय आणि माझंही तेच मत आहे की मी ज्यावेळेस रिहर्सल करतो नाटकाची त्यावेळेस मी रोज करतो, दररोज करतो.
हम्म, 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 हम्म. हो हो.
भले मग ती रिहर्सल पंधरा मिनिटाची असेल, पण त्या सगळ्यांबरोबर भेटणं आणि रोज त्याच्यावर विचार करणं हे सगळं रोज असतं.
हा. हो हो. करेक्ट. हो हो हो.
पण काही लोकांचं असं मत आहे की अरे रोज का, कंटाळवाणं होऊन जातं.
नाही, रोज म्हणजे म्हणजे बघा, तुम्ही संगीत या क्षेत्राबद्दल तुम्ही ऐकलं असेल की जी कोणी ज्यांना अ, पंडित म्हणून अ, त्यांना एक उ- उपाधी पदवी दिली जाते, तुम्ही ऐकलं असेल की संगीत साधना बारा वर्ष तप केलं वगैरे.
हा,
तर संगीत सारखंच नाटक आणि अभिनय हे सुद्धा साधनेचंच काम आहे.
साधना.
सो असं नाही मी आज केलंय आणि मग उद्या नाही, तर तसं नाही. तुम्ही सतत स्वतःला स्वतःवर काम केलं तर तुम्ही जरा ते म्हणतात ना की जो अ, तालमीत जो काम करतो तो कुस्तीत चांगला काम करतो दिसतो.
हा हा
तसं आहे की तुम्ही जेवढं तालमीत घासणार इथे, जेवढं अभिनयावर काम करणार, तेवढं तुम्ही नाटकामध्ये चांगलं परफॉर्म करू शकता.
हा म्हणजे तेच होतं ना की प्रत्येक फील्ड मधले जे असतात जे म्हणजे असं तालीम म्हटलं कुस्तीची, ते रोज तालीम करत असतात ते.
हम्म, हम्म. हा, रोज करावं लागतं. हा,
मग नाटकाची किंवा अभिनयाची तालीम रोज का नाही, हा एक प्रश्न पडतो.
तेच ते म्हणजे असं वाटतं की अ, ब- म्हणजे स्विमिंग सारखं नाही आहे, मला पोहता आलं म्हणजे मी कधी पोहू शकतो अशातला प्रकार नाही आहे.
पण त्याच्यामध्ये पारंगत होण्यासाठी सुद्धा रोज प्रॅक्टिस करावी लागते.
तुम्हाला सतत करावीच, कुठलीही गोष्ट घ्या, कुठलंही क्षेत्र घ्या, तुम्हाला ते सतत करावंच लागतं. आणि अभिनय तर म्हणजे आज तुम्ही अमुक एका लेवलला जाऊन, इंटेन्सिटीला जाऊन तुम्ही एक्सप्रेस करू शकताय रंगमंचावर स्वतःला, म्हणजे सांगू नाही शकत तुम्ही उद्या तितक्याच इंटेन्सिटीने तुम्ही परफॉर्म करणार.
हा हा रोज वेगळा दिवस असतो.
रोज वेगळा दिवस असतो आणि नाटकाला प्रयोग म्हटलं जातं ना, तर दरवेळेला तुम्हाला काही ना काही शोधावं लागतं, नाहीतर मग रोज तेच तेच करून तुम्हाला सुद्धा कंटाळा येईल.
हा. हम्म.
म्हणून त्याला प्रयोग म्हटलं जातं की तुम्ही काही ना काही वेगळं करता, काही ना काही शोधता. तर हे वेगवेगळं शोधण्यासाठी तुम्हाला सतत तालमी करणं गरजेचं आहे.
हम्म. हा, म्हणजे ह्याचा एक अनुभव मी सांगेन की मी ज्यावेळेस एक नाटक करत होतो त्यावेळेस पहिला शो मी केला, त्याच्यानंतर पहिला शो एकदम धमाल झाला, चांगला झाला, पब्लिक खूप टाळ्या वाजवल्या, सगळं एकदम मस्त झाला वगैरे बोलले.
हम्म. हो हो. हो हो हो. हम्म,
पण त्यानंतरही आम्ही रोज रिहर्सल करत राहिलो.
हम्म, हम्म,
आणि ज्यावेळेस माझा आठवा प्रयोग आला त्यावेळेस पहिला प्रयोग ज्यांनी पाहिला होता तो त्यांनी आठवा प्रयोग पण पाहिला, त्यावेळेस म्हणाले किती वेगळं झालंय नाटक, किती ऍडिशन झाले, आणि असं वाटतं की ह्या ऍडिशन शिवाय हे नाटक कसं काय झालं असतं.
हम्म. हम्म, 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 हम्म. बरंच बरंच. <chuckles> बऱ्याच जागा भरून निघतात ना.
तर हा, म्हणजे आपल्याला काही काही वेळेस वाटतं की झालंय ना आता मस्त परफेक्ट झालंय, पण ज्यावेळेस आपण रोज करत असतो, काही शोधतो आपण, त्यावेळेस खरंच ते त्यात सापडतं काही गोष्टी.
हम्म, हम्म. हो. प्रत्येक पात्राचे, प्रत्येक प्रसंगाचे नवीन नवीन कांगोरे आपल्याला अ, दिसतात तिथे.
हा, म्हणजे आता मी परवाच एक एका मुलाखतीत म्हटलं होतं की श्रीराम लागू त्यांनी एक मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की नटसम्राट नाटकामध्ये एकशे वीस का एकशे तिसावा प्रयोग आला काहीतरी, त्यांना ती जी ट्रेन जाते, ते प्लॅटफॉर्मवर बसलेले असतात, ट्रेन जाते त्यावेळेस ते नुसते त्याच्या अगोदर ते बोलत होते की हा ती गेली, पण त्या एकशे वीस का एकशे पंचवीस मला नेमका प्रयोगाचा नंबर आठवत नाही, बोलले त्या प्रयोगाला मला समजलं की ती त्यांची जी नात असते ते तिला आठवून ते बोलतात की ती गेली.
हो, हो. हम्म, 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 हम्म. हा, हा, हा.
तर त्यांना ते एकशे विसाव्या प्रयोगानंतर कळलं ती जागा मिळाली.
करेक्ट. तेच. हम्म, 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 हम्म.
तर ती त्यांची म्हणजे ते रोज रिहर्सल करत करत होते,
खरं सतत त्या पात्रात राहत होते किंवा सतत त्या पात्राचा अभ्यास होता म्हणून मिळालं ते.
हा, म्हणून त्यांना ते मिळालं. ते एक असतं की आपल्याला त्या गोष्टीत राहिलं तर, नाहीतर ते आपण मिसच करणार आहे, मग आपल्याला दुसरं कोणतरी येऊन सांगणार आहे की अरे तू हे केलंच नाही, तू हे मिस केलंस, किंवा हे टाक तू, हे दुसरं येऊन सांगण्या अगोदर आपण आपल्यामध्ये शोधत राहावं, यासाठी ही रिहर्सल रोज असते.
हम्म. करेक्ट. हो, हो, हो. हे राहतं. करेक्ट, करेक्ट. तेच, तेच. हा, हा.
तर हा खूप म्हणजे महत्वाची गोष्ट आहे ही.
हो, हो.
तर मला तुम्ही ह्या नाटकाचं आता जे Leave in relationship नाटक आहे, ह्या नाटकाचं दिग्दर्शन अगोदर तुम्ही केलं होतं, तर काय सांगाल या नाटकाबद्दल, काय सांगाल तुमच्या नजरेने?
हा, हा. हो, हो, केलं.
कारण की आता एक नाटक असलं तरीही प्रत्येकाच्या नजरेत ते नाटक वेगळं असतं, त्याप्रमाणे तुमच्या नजरेने हे नाटक काय आहे?
हम्म, हम्म. हो, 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 हो. मुळात ना या नाटकाची एक एक छोटी गंमत मी सांगतो की Leave in relationship नाटकाचं नाव आहे, पण अ, जाणीवपूर्वक लेखिकेने आणि अ, आम्ही सगळ्यांनी मिळून एक चर्चा करून हे केलं होतं की ते जे टायटल जे आहे ते L E A V E, live in relationship असं केलंय ते.
ओके,
सो मग नात्यामध्ये म्हणजे ती ते जर तुम्ही असं थोडंसं बघितलं तर त्या नात्यातली जी गमती आहेत आणि त्यानंतर आम्ही खरं तर टायटल मध्येच सांगून दिले की या नाटकात काय होणार आहे, पण ते डोळसपणे तुम्ही बघितलं तर कळेल. असा तो थोडासा मी एक रंजक प्रयत्न केला होता त्यामध्ये. आणि या नाटकाचं जर याबद्दल बोलायचं झालं तर आम्ही विद्यार्थी दशेत होतो तेव्हा मास्टर्स सुरू होतं आमचं, आणि तेव्हा मैत्रिणीने श्रुती वानखेडेने हे नाटक लिहिलं होतं आणि करूया म्हणून असं मला म्हणाली. आम्ही डिरेक्ट करत होतो तेव्हा हे राज्यनाट्यासाठी आम्ही काही केलं नाही बाप्पा, आम्हाला करायचं होतं नाटक म्हणून मग आम्ही जे कलिग्स होतो मास्टर ऑफ थिएटर आर्ट्स मध्ये जे जे आहेत, अरुण असेल, धीरज आहे, श्रुती आहे आणि बाकी काही इतर दुसरी मित्र होती, आम्ही सगळ्यांनी मिळून ते नाटक तेव्हा केलं होतं.
हम्म.
मराठवाडा साहित्य परिषद आहे संभाजीनगरची, तिथे आम्ही हे परफॉर्म केलं आणि त्याला खूप अप्रतिम प्रतिसाद मिळाला होता. मग त्यानंतर पुन्हा अरुण आणि बाकी मित्रांनी यावर्षी ठरवलं की आपण या राज्यनाट्यालाही केलं पाहिजे मुंबईत केंद्र मुंबई केंद्रातून, कारण आता सगळे इथे जरा धडपड करू पाहतायत, काम करू पाहतायत मुंबईत, तर तर इथे राज्यनाट्यासारख्या प्लॅटफॉर्मवर हे करण्याची सगळ्यांची इच्छा होती. पण मी इथे अवेलेबल नव्हतो, मला तालमीला तेवढासा वेळ देणं शक्य नव्हतं, म्हणून मग प्रियंकाने ते धनुष्य उचललं की हा आता मी दिग्दर्शन करणार, आणि मग हे नाटकाचं सगळं बिराड घेऊन त्यांनी तालमी सुरू केलं. आणि मला वाटतं की नाटक एकदम अप्रतिम आणि दर्जेदार होणार आहे. तालमी जोरात सुरू आहेत, प्रत्येक जण त्यांच्या पात्राला घेऊन गांभीर्याने बघ बघतायत आणि शोधू पाहतात काही ना काही. जो आम्ही दोन हजार एकवीस साली जो प्रयोग केला होता बहुतेक चार वर्ष आधी, त्या प्रयोगापेक्षा काहीतरी वेगळं मला दिसतंय. आता मी तालमींना येतोय जेवढं जेवढं हा मी तालमींना येतोय की जितकं म्हणजे मला मागच्या वेळा यायला जमलं नाही तर मी थोडंफार येऊन बघतो की थोडासा मित्रांना सपोर्ट म्हणून मी आलो इथे.
हा, ते महत्वाचं आहे. हम्म.
तर मग मी बघतो की प्रत्येक जी माझी मित्र आहेत, जी कलिग्स आहेत, जी काम करत होती आधी मी जेव्हा डिरेक्ट करत होतो तेव्हा तेव्हा बघितलेले मी माझे मित्र आणि आता बघितलेले मित्र यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. खूप फरक आहे.
प्रत्येक जण वेगळं वेगळं काहीतरी शोधून इथे नाटकात काम करतंय.
हम्म.
सो मला ते खूप भारी वाटतंय आणि माझी प्रेक्षकांना सुद्धा प्रेक्षकांना सुद्धा हेच आव्हान असेल की नाटक अप्रतिम आहे, दर्जेदार आहे आणि तुम्हाला खळखळून हसवणार आहे आणि हसवता हसवता आमच्या तरुण पिढीचं जे तरुण पिढीची एक सल आहे ते मांडणार हे नाटक आहे.
हम्म. हा,
सो तुम्ही नक्की या राज्यनाट्याला सतरा डिसेंबरला साहित्य संघ गिरगाव येथे.
तर मी खरंच परत एकदा सांगेन की तुम्ही खरंच या नाटकाला या, तुम्हाला खूप मजा येणार आहे.
येस,
तर ऋषिकेश, खूप खूप thanks.
thank you sir. तुम्ही पण हा जो उपक्रम करताय की काही जी राज्यनाट्यामध्ये होणारी नाटकं हे पोहोचवण्याचं काम तुम्ही करताय त्याबद्दल हॅट्स ऑफ.
Thanks. नाही, आणखीन म्हणजे काय माहितीये, अं, प्रेक्षकांना कदाचित माहीत असेल किंवा माहीत नसेल, पण अं, मराठी इंडस्ट्रीमधले नव्वद टक्के जे प्रस्थापित कलाकार आहेत ते राज्यनाट्यामधूनच आलेले आहेत.
होय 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 करेक्ट. म्हणजे आधी ही अ, साधनं नव्हती ना इतकी सगळी की वेब सिरीज आणि ही माध्यमं नव्हती.
हा,
बऱ्यापैकी मराठी इंडस्ट्रीमध्ये जी नट आहेत, जी नट मंडळी आहेत, नट राज्यनाट्यमधून वर आलेली आहे.
ते हे राज्यनाट्य करूनच आलेले आहेत. म्हणजे आज जरी प्रेक्षक वर्ग वर्गांना वाटत असेल की राज्यनाट्य आणखी व्यावसायिक नाटकं ही दोन वेगवेगळी आहेत, तरीही कलाकार मात्र इथून ते तिकडे गेलेले आहेत.
हम्म, हम्म. Correct correct.
व्यावसायिक इंडस्ट्रीला कलाकार पुरवण्याचं काम राज्यनाट्य करत आहे.
राज्यनाट्य आहे. करेक्ट.
तर हे खूप महत्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही बघा ही नाटकं आणि एन्जॉय करा.
येस येस.
तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहे Leave in relationship या नाटकातला मुख्य कलाकार धीरज,
हा म्हणजे
प्रोटोगोनिस्ट. हे नाटक सुरू झाल्यावर पहिलं वाक्य तुमच्या कानावर पडणार आहे आणि त्या, त्या वाक्याला तुम्ही जे खळखळून हसणार आहे ते हे वाक्य आहे. <laughs> तर असा प्रोटोगोनिस्ट आपल्या बरोबर आहे. तर काय सांगशील धीरज, कधीपासून आहेस या नाट्य क्षेत्रामध्ये किंवा या अभिनय क्षेत्रामध्ये?
अभिनय क्षेत्रामध्ये मी माझ्या ट्वेल्थ नंतर जी आपली डिग्री असते बॅचलर्स, तर मी अ, ती याच्यामध्येच केली आहे ड्रॅमॅटिक्समध्ये. आणि मग नंतर मास्टर्स मुंबई विद्यापीठात तिथे केलंय थिएटर आर्ट्समध्येच.
म्हणजे तू प्रॉपर पूर्ण अभिनय शिकलेला आहेस,
हा म्हणजे बोलू शकतो आपण परफॉर्मिंग आर्ट्स, म्हणजे Bachelor in performing arts अशी डिग्री होती आमची बॅचलर्स वाली, आणि इकडे मास्टर्स मध्ये मास्टर इन थिएटर आर्ट्स अशी.
performing. हम्म हम्म हम्म. तर तू आणखीन त्याऐवजी काय काय करतो? म्हणजे मी आता ऐकलं एडिटिंग करतो आणि लेखन, तर ह्या गोष्टींचा तुला किती उपयोग पडतो अभिनय करण्यामध्ये?
हा त्या हा चांगला प्रश्न आहे हा ऍक्च्युली, की मी एडिट करतो, तर एडिट करतो आणि डिरेक्ट पण करतो स्क्रीनसाठी.
हम्म हम्म
बट मग त्याच्यामुळे मला अभिनयात हा फायदा होतो की मला एक्झॅक्टली कळतं की काय कट लागणार आहे, मी किती रिॲक्शन दिला पाहिजे आणि कुठे थांबलं पाहिजे, मी कशी माझी प्रोफाईल ठेवली पाहिजे, कॅमेरा इथे तर माझा स्पेस हा आहे, माझी फ्रेम ही आहे, तर मी इतकंच गेलं पाहिजे पुढे, तितकंच राहिलं पाहिजे, आणि काय पाहिजे समोरच्याला.
हम्म हम्म.
ऍज अन ऍक्टर आपली थॉट प्रोसेस खूप भारी असते आणि आपल्याला वाटत असतं आपण खूप भारी करतोय आणि सगळं, बट ते साम- समोरच्याला नाही पाहिजे असतं, समोरच्याला काहीतरी टेक्निकली वेगळंच पाहिजे असतं.
हा हा हे पण करतो. हा
मग त्या गोष्टी जरा जास्त क्लिअर होतात जर तुम्ही टेक्निकली पण स्ट्रॉंग असाल तर, काइंड ऑफ एडिटिंगमुळे वगैरे.
हा नाही, म्हणजे, मी ह्याच्यासाठीच हा प्रश्न विचारला तुला की काय काय लोकांना वाटतं की नाही मी एक अभिनय करतो, मी ऍक्टर आहे, बस ना, बाकीचं बाकीचे लोक बघतील.
हा, हा. तर त्या- त्यातच वाहून जातात. बट असं नाही की टीम स्पोर्ट.
हा, म्हणजे अभिनय आणि मुळामध्ये तुझ्यासारखा माझाही अनुभव तोच आहे की मी ज्यावेळेस मी पण लिहायला लागलो किंवा दिग्दर्शन करायला लागलो तेव्हा माझा अभिनय मला खुलून यायला लागला की वाटलं की अरे हा, मला हे करावं पाहिजे, मला हे हे नको आहे किंवा हे वाक्य माझ्याकडून बरोबर जात नाहीये.
हम्म. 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 हम्म.
तर ह्या गोष्टींचा खूप फायदा होतो.
एक्झॅक्टली.
तर नवीन येणाऱ्या कलाकारांना तेच सांगायचं की तुम्ही नुसतं अभिनय म्हणजे अभिनय नका करत राहू, ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे इव्हन नाटक किंवा सिरियल किंवा मूवीच्या सेटवर लाईट ज्या लागतात त्या लाईट्स पण का लागले?
हम्म, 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 हम्म. हम्म. हा. हम्म. सगळ्यांचा सेन्स पाहिजे आपल्याला, आपण कसे दिसतोय काय आणि कुठे लाईट्स आहेत, कुठे कॅमेरा आहे, त्यानुसार तर आपण कॅमेरा इकडे, मी इकडे खूप चांगली ऍक्टिंग केली, इकडे बघून काय फायदा होता?
हा.
त्याचा फायदाच नाही.
थिएटरवर पण तसंच आहे की लाईट स्पॉट जिथे आहे तिथे तुम्ही जाऊन तो एक वाक्य किंवा तो मोनोलॉग नाही बोललात तर ते सगळं तुमचं व्यर्थ जाणार आहे.
हम्म.
तर ह्या गोष्टींचा खूप फायदा होतो आपल्याला.
खूप खूप खूप.
तर तसाच तुला मला वाटतं फायदा झालाय, कारण की मी बघितलंय तुझा रोल एकदम मस्त छान एकदम म्हणजे तू.
हा हा हा. <laughs> ऍक्च्युली मी अजून म्हणजे हे लोक खूप दिवसांपासून प्रॅक्टिस करतात, मी आता इन झालोय.
हा, पण मी म्हटलं ना जसं की कास्टिंग, ह्या नाटकाची कास्टिंग एक ही अशी आहे ना की जो तो त्या रोलला परफेक्ट आहे आणि त्यामुळे तू तसा म्हणजे त्या रोलमध्ये एकदम मिसळलायस असं वाटतंय.
तर मी हा. हम्म. हा, ओके. हा हा
आणि तुमच्याकडे आता अजून बरेच दिवस आहेत शोला, तर तू अजून त्याच्यामध्ये खूप परफॉर्म करशील, खूप त्याच्यामध्ये काय काय वेगळ्या गोष्टी टाकशील याची तर आहेच काय.
हा हा. आहेत आहेत. त्यानुसार होईल. तर मला दोन चार दिवसच झालेत यामध्ये इन होऊन, तर मग त्या त्यानुसार आता होईल त्या हळूहळू.
वा, दोन चार दिवस.
<laughs> प्रयत्न चालू आहे आता, सगळे सपोर्ट करतायत.
होईल होईल. तर मला काय सांगशील ह्या नाटकाबद्दल, काय सांगशील तुझ्या नजरेतून हे नाटक काय आहे?
हम्म. माझ्या नजरेतनं हे नाटक हे आहे की एक लिव्ह इन relationship बद्दल आपण बोलतोय, बट मग ते एक मॉडर्न गोष्ट आहे ही एक, म्हणजे मॉडर्न कॉन्सेप्ट आहे, त्याचे प्रोज पण आहेत आणि कॉन्स पण आहेत.
हा.
तर मग तुम्हाला ते बघायला भेटतील की ह्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत.
हम्म.
मग तुम्हाला ठरवायचं आहे की हे चांगलं आहे की बरोबर आहे, किंवा मग जज करायचंय, ते तुमच्या पर्स्पेक्टिव्हने तुम्ही करा, मला काहीच नाही सांगायचं याच्यात. ते बघितल्यानंतर तुम्हाला कसं त्याला बघायचं की हा ही माझ्यासाठी सुटेबल आहे किंवा मग हे बघून मला काय फील होतंय, ते सगळं तुमच्याकडे आहे, असंच मला वाटतंय.
हा म्हणजे ते हा म्हणजे एक हा म्हणजे एका अर्थी काही गैरसमज आहेत लिव्ह इन relationship बद्दल मागच्या पिढीच्या मनात सुद्धा आणि आत्ताच्या पिढीच्या मनात सुद्धा हे गैरसमज दूर करण्याचं काम हे नाटक करणार आहे.
हम्म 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 हम्म. हा हा. हम्म. हा हा हा. गैरसमज दूर करण्याच्या पेक्षा मी हे बोलेल की एक तुम्हाला एक म्हणजे तुम्ही जर एक्सपिरियन्स नाही केलंय तर तुम्हाला बघायला भेटेल हे काय असतं.
हा हा हा
म्हणजे खूप लोकांनी हे एक्सपिरियन्स नाही केलेलं असतं ना, तर त्यांना बघायला भेटेल की हे काय असतं.
हा म्हणजे तेच म्हण हा
मग जर तुम्हाला त्याबद्दल नॉलेज भेटेल, म्हणजे काइंड ऑफ हेच बोलू शकतो आपण.
हा म्हणजे तेच माझं तेच म्हणणं होतं की काही लोक त्या वाटेला न जाता सुद्धा त्या वाट त्या गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये दहा गोष्टी बनवून ठेवतात की हे असंच असणार आहे, तसंच असणार आहे.
हा हा. हम्म हम्म. म्हणजे असं पण होतं की आता याचं जर आपण याला आपण ऍज अ बॅक स्टोरी घेतलं तर असं होतं की खूप अरेंज मॅरेज असतात, ते नंतर जाऊन मोडतात आणि ते नाही वर्क होत.
हम्म. हा. हम्म.
तर मग ही एक कॉन्सेप्ट आहे की तुम्ही लग्नाआधी सोबत राहा, मग तुम्हाला कळेल की त्याच्यासोबत राहिलं जाऊ शकतं की नाही आयुष्यभर.
हम्म.
तर मग जसं ह्या नाटकाच्या शेवटी तिला कळतं की मला ह्याच्यासोबत राहायला पाहिजे की नाही राहायला पाहिजे, तिला तिचं उत्तर भेटतं. मग तसंच ऑडियन्सलाही त्यांचं त्यांचं भेटेल की मी आम्ही पण हे असं केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे, असं राहू शकतो की नाही राहू शकतो, आणि हे राहणं गरजेचं आहे की नाही गरजेचं आहे. हा सगळ्यात मोठा मोठा विषय आहे की तुम्ही लग्नाच्या आधी तुमच्या पार्टनरला समजून घेतलं पाहिजे, मगच तुम्ही ठरवा की तुम्हाला एकच आयुष्य भेटलंय ते तुम्हाला पूर्ण कोणत्या डिरेक्शन मध्ये घेऊन जायचंय, <laughs>
हम्म. त्यामुळे तू आता एक खूप चांगली गोष्ट सांगितलीस की अं, लोकांना अं, कळेल की काय करायचंय मुळामध्ये,
काय करायचं.
तो एक विचार क्लिअर होणार आहे. तर हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला या नाटकातून काय मिळणार आहे तर हे मिळणार आहे. तर मला सांग, ह्या नाटकात म्हणजे ह्या रोलसाठी तू काय प्रिपरेशन काय केलंयस, काहीतरी वेगळ्या गोष्टी?
हा, प्रिपरेशन तर मी सध्या पाठांतरच करतोय. <laughs> आणि बाकी प्रिपरेशन म्हणजे हेच आहे की ते कॅरेक्टर काय आहे, कोण आहे तो समीर, तो एका मुलीसोबत राहतोय आणि त्याच्यासोबत हे होतंय, तर त्याचा एक माइंडसेट वेगळा आहे की तो असा विचार करतो की मला कमिटमेंट नाही पाहिजे, मला हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे, मला कॅज्युअल, मला तुझ्यासोबत राहायला मजा येते म्हणून मी तुझ्यासोबत राहतोय.
<laughs> हम्म.
तर हेच सगळं मी पण फील करतोय की हा म्हणजे हा जर कॅरेक्टर ह्या थॉट प्रोसेसने चालणार आहे तर तो कसा रिॲक्ट करेल, काय करेल, त्याचं कसं असेल, किती स्पॉन्टेनियस असेल, मग जर तो दुसरीकडे काय करतोय तर त्याचं काय त्याच्या गर्लफ्रेंड सोबत रिॲक्शन असतील.
हम्म.
सध्या तरी मला आमच्याकडे माझ्याकडे पर्सनली माझ्याकडे टाइम कमी आहे म्हणून मी इतकं डीप त्या थॉट प्रोसेस मध्ये नाही जात. हे कसं छान झालं पाहिजे त्यासाठीच मी प्रयत्न करतोय सध्या तरी.
आणि तुझे प्रयत्न चालू राहतील आणि ते म्हणजे अजून तुझ्याकडे भरपूर वेळ आहे या कॅरेक्टरला फुलवायला.
हम्म हम्म
तर मला तर विश्वास आहे की खूप छान होणार आहे तुझं कॅरेक्टर आणि नाटक सुद्धा खूप मजा येणार आहे. तर प्रेक्षकांना खूप विनंती आहे की खरंच तुम्ही हे नाटक बघायला या आणि एन्जॉय करा.
येस,
तुला ह्या प्रयोगासाठी आणि ह्या याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you so much, thank you so much. तुम्ही आलात आणि आम्हाला इतका टाइम दिला तुमचा अनमोल, आणि हे खूप.
संगावणे दिग्दर्शित Leave in relationship या नाटकाच्या तालीमला जाऊन आलो आहोत. खूप धमाल अशी तालीम सुरू होती, म्हणजे मला तरी खूप मजा आली. खूप फ्रेश असं कास्टिंग होतं, फ्रेश असा लुक होता नाटकाचा, तर तुम्हालाही आवडणार हे नक्कीच आहे. मित्रांनो, प्रत्येकाला काहीतरी नाटकातून सांगायचं असतं, तसंच हे नाटक सुद्धा सांगतंय आणि तुमचं मनोरंजन जितकं करतंय तेवढंच तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न सुद्धा या नाटकातून होतोय. आणि हाच नाट हाच प्रत्येक नाटकाचा एक मजबूत पाया असतो राज्यनाट्याच्या, की नुसतंच वेळ काढण्यासाठी टाइमपास म्हणून कुठले नाटक केलेलं नसतं. आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, ही एक भावना प्रत्येक नाटककाराच्या अंगात असते आणि त्याच भावनेतून ही नाटकं घडत असतात. त्याच भावनेतून प्रत्येक कलाकार काम करत असतो, प्रत्येक दिग्दर्शक काम करत असतो. तर बघा, ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि पोहोचली पाहिजे म्हणून जास्तीत जास्त संख्येने ह्या नाटकाला उपस्थित राहा, नाटक बघा. तुम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या शेजारी पाजाऱ्यांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना घेऊन या, कारण तिकीट फक्त पंधरा रुपये आहे.
अं, फक्त पंधरा रुपयात तुम्हाला खूप चांगलं असं नाटक बघायला मिळणार आहे. हा, याची मी गॅरंटी देतो, कारण की मी स्वतः तालीम पाहिलेली आहे. तर नक्की या आणि एन्जॉय करा. तर कधी? सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गिरगाव साहित्य संघ मंदिर येथे संध्याकाळी सात वाजता. तर मग अं, या, वाट बघतोय. तोपर्यंत बाय बाय.